ब्राह्मण धर्माच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली भारताला लुटतात, देशाची लूट करतात. ब्राह्मण भारतातल्या लोकांना फसवतात, ब्राह्मण देशाला लुटण्याचं काम करतात. एवढंच काय तर ब्राह्मण या देशातून फक्त नफा कमवतात आणि त्याची संपूर्ण किंमत हे भारतीयांना मोजावी लागते. म्हणजे ब्राह्मण काय आहेत ते भारताच्या बाहेर सुद्धा लोकांना माहीत झालं. ब्राह्मण फक्त इथल्या मराठा बहुजन समाजाचं शोषण करतात, भारतीयांचं शोषण करतात. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, Karmakand, थोतांडाच्या नावाखाली ब्राह्मण फक्त आणि फक्त इथल्या भारतीयांची पिळवणूक करतात, शोषण करतात. अर्थात आर्थिकदृष्ट्या ते लाभ कमवतात, या देशातला पैसा लुटतात, असा थेट आरोप महाराष्ट्रातल्या नाही, देशातल्या नाही, देशाच्या बाहेरच्या एका महासत्ता देशाच्या राष्ट्राध्यक्षाच्या सल्लागारांनी हे त्या ठिकाणी मत व्यक्त केलंय. एकाही महाराष्ट्रातल्या नाही, भारतातल्या ब्राह्मण समाजाच्या नेत्यांनी, संघटनेनी कुणीही त्या सल्लागाराचा निषेध केला नाही. याचा अर्थ जे ब्राह्मण करतात, वागतात तेच या देशात घडतंय आणि तशाच पद्धतीनं या भारताची पिळवणूक केली जाते, लूट केली जाते, असं मत आपल्या देशातल्या कुणी नाही व्यक्त केलं. अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प यांचे सल्लागार पीटर नवेरा यांचं हे मत आहे. ते असं का म्हणाले? त्यांना असं का वाटलं? त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली कशी? या इथल्या मूळ निवासी लोकांचं शोषण होतंय, केलं जातंय. तुमच्या माझ्या गावखेड्यातली बातमी थेट परदेशापर्यंत, एका महासत्ता देशाच्या सल्लागारापर्यंत पोहोचते, ही गोष्ट सामान्य नाही. याचा खर तर सारासार शब्दशः जर विचार केला तर कुठल्या एका व्यक्तीबद्दल ते बोललेत का? तर ज्या व्यक्तींकडून इथल्या भारतीय नागरिकांचं शोषण होतंय, आर्थिक पिळवणूक होते, लूट होतीये, जे माल कमवतायत त्यांच्याबद्दल पीटर नवेरा बोलले. आणि होय, पीटर नवेरांचं हे वाक्य शंभर टक्के सत्य आहे. इथल्या प्रबोधन चळवळीतली सगळी माणसं आजपर्यंत तेच सांगतात. ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ काय सांगते?
इथल्या बहुजनांचं, इथल्या नागरिकांचं शोषण आमच्या अज्ञानातून होतंय हे सांगायला अमेरिकेची आपल्याला जर मदत लागत असेल तर ती घ्यायची सुद्धा गरज नाही. आणि याच प्रमुख विषयावर, मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. खरं तर ज्या प्रमुख विषयाला घेऊन मी आपल्या समोर आलोय तो विषय तितका गंभीर आहे आणि तितका महत्वाचा सुद्धा आहे की ब्राह्मण फक्त नफा कमवतात, मलिदा खातात, किंमत याची अर्थात खिशातून पैसा हा भारतीयांना द्यावा लागतो हे पीटर नवेरा म्हणतात. या वाक्याबद्दल तुमचं काय मत आहे? हे तुमचं माझं मत नाहीये, आपण तर नेहमीच खरं बोलतो, परंतु आपण ठामपणे हेही सांगतो या महाराष्ट्राला किंवा देशाला की बांधवांनो, तुमचं अंधश्रद्धा, Karmakand, थोतांड, बुवाबाजी, इतर ज्या धर्मांध गोष्टी, आमचा धर्म पवित्रच आहे, आमचा धर्म चांगलाच आहे, पण आमच्या धर्मामध्ये आमच्या देवाच्या किंवा आमच्या इतर ज्या काही चालीरीती आहेत, परंपरा आहेत, त्याच्यामध्ये जो मध्यस्थ आहे तो तुम्हाला अंधश्रद्धा, Karmakand, थोतांड, बुवाबाजी करायला लावतो, तुम्हाला अडकवून ठेवतो आणि तुमच्याकडून माल मलिदा अस्सल काढून घेतो. आणि हेच भारतातल्या लोकांना कळालं नाही. आपण सांगतोय एका महासत्तेच्या प्रमुख राष्ट्राध्यक्षाच्या सल्लागाराला ही माहिती कळते, त्याच्यापर्यंत पोहोचली. ही गोष्ट सामान्य, ही गोष्ट सहज त्याच्यापर्यंत पोहोचली नाही, कारण आम्ही जातीत विभागलो कुणामुळं, आम्ही धर्माधर्मात वाटले गेलो, उपजातींमध्ये वाटलो गेलो कुणामुळं? या देशामध्ये श्रेष्ठत्व कुणी स्वतःकडे ठेवून घेतलं, शूद्रत्व कुणाला दिलं? आज आम्हा आमच्या घरामध्ये किंवा एखादं लहान मूल जन्माला आल्यापासून वयस्कर एखादा मृत्यू पावल्यापर्यंत आमच्या सगळ्या कर्मकांडाला जो व्यक्ती लागतो तो त्याच अंधश्रद्धेतून पैसे कमवतो. आम्हाला माहित नाही, आमच्या इथं एखादी जर पूजा घातली, एखादं यश मिळालंय किंवा आनंदाची बातमी, घाला पूजा, घरात खिशात पैसे असो किंवा नसो, अस्सल दर्जेदार बदाम, काजू, वेगळे वेगळे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये पूजेचं साहित्य म्हणून आणायचं, अस्सल माल यादीवर मागवायचा आणि सगळा माल पूजेमध्ये ठेवायचा. नंतर देव बाप्पा घेऊन जातात, देव बाप्पा सहित त्यांची मुलं, बायका, लेकरं टुमटुमीत दिसतात खाऊन पिऊन, आणि आमची पोरं पोट पाठीला चिटकल्यासारखं. आई वडिलांची परिस्थिती, आयुष्यभर कष्ट करूनच जगायचं आणि मग शरीरात तेवढी ताकद नसल्यामुळं बुद्धिमत्ता तेवढी चालत नाही आणि आमचा सत्यानाश इथंच झाला. हे पीटर नवेरांना समजलं, आम्हाला समजत नाही. टीका त्यांनी केली, आम्ही फक्त चर्चा करतोय. आणि त्या पीटर नवेराचा निषेध कुणी केलेला नाही, विरोध त्याच्या वक्तव्याला कुणी केला नाही. पीटर नवेरा असं का बोलले, कशामुळे बोलले? बीबीसी वर त्या ठिकाणी बातमी प्रसिद्ध झाली, पण त्याच्यावर चकार शब्द कुणी केला नाही. याचा अर्थच असा आहे की सगळ्यांना ते मान्य आहे, फक्त बोलायचं कोणी. पीटर नवेरांचं हे वाक्य महाराष्ट्रातल्या सो कॉल्ड जे त्यांचे भक्त म्हणून काम करतात त्यांच्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि प्रत्येकाने आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की का या सगळ्या गोष्टी झाल्या. पीटर नवेरांना ब्राह्मणांवर टीका का करावी लागली? का पीटर नवेराला वाटतं की ब्राह्मण भारतातला पैसा धर्माच्या नावाखाली आणि धर्मामध्ये अंधश्रद्धा आणि कर्मकांडाच्या नावाखाली लुटतात? ही लूट कोण करतंय? ही लूट आम्ही स्वतःही करून घेतो आणि तशी करून सुद्धा घेतली जाते. सांगा बरं, कितीही ब्राह्मण गरीब असला तरी तो भीक मागण्यापर्यंत जातो का? आत्महत्या कधी केलेली कुठं ऐकली का? किंवा तो त्याच्या परिस्थितीनं जगत जरी असला तरी चेहऱ्यावरचा आनंद त्यांच्या कधीच लपत नसतो. आणि आम्ही बघा, आमची बरीच लोक हजारो कोटीचे जरी मालक असले किंवा खाऊन पिऊन जरी सुखात असले तर देशाचं कर्ज त्यांच्यावर असल्यासारखी त्यांची वागणूक, वर्तणूक किंवा चेहरा असतो. मग भारतीयांनी काय खरं आणि काय खोटं हे समजून घेणार आहोत की नाही आम्ही? माझा बहुजन समाज अंधश्रद्धा, Karmakand, थोतांडातून बाहेर येणार आहे की नाही? आमचा धर्म आमच्यासाठीच आहे. आम्ही ज्या जातीत, ज्या धर्मात जन्मलो त्याचा अभिमान आहे, पण आमच्यावर जे लादलं जातं, आम्हा आमच्यावर जे थोपवलं जातं, याच्यावर आम्ही आत्मपरीक्षण करणार आहोत की नाही, हा माझा प्रश्न आहे. आमची देवावर श्रद्धा आहे, देव आमचाच आहे, पण आमच्या आणि देवाच्या मध्यस्थ कोण आहे? आम्हाला फक्त तो हटवायचा आहे. त्यासाठी कदाचित पीटर नवेरा बोलले असावेत. पीटर नवेरांचं म्हणणं काय की तुम्ही धर्माच्या नावाखाली तुमचा धर्म बिलकुल जागृत ठेवा, पण तो दुसऱ्याच्या सांगण्यावरून नाही, स्वतःच्या कर्तृत्वाने. पीटर नवेरांना कदाचित हेही सांगायचं असेल, Karmakand थोतांड ही कुणाची तरी रोजगार हमी योजना आहे, ती तुम्ही फक्त बंद करा, बाकी काही नाही. जी ब्राह्मण तुमच्या जीवावर नफा कमवतात किंवा काय, आज तुम्हाला जर उदाहरण घ्यायचं असेल, तपासून बघायचं असेल तर एकदा नाशिकला जा, तिथं त्र्यंबकेश्वरला नारायण नागबळी असेल किंवा इतर ज्या पूजा केल्या जातात, किती रुपये घेतात तिथं, किंवा कुठल्याही उत्सवात, सण समारंभात किंवा तुमच्या चांगल्या क्षणाची सुरुवात तुम्ही ज्या गोष्टीने करता त्या पूजेला किती पैसे घेतात, आणि इथपासून ते मग सगळ्या गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी लूटबूट जर त्यांची असेल. पीटर नवेरांना हेच सांगायचं असेल की हे तुम्ही थांबवू शकता, तुमच्या सांगण्यामुळं थांबवण्यामुळं ते थांबवू शकतं, कदाचित हे सुद्धा म्हणायचं असेल. आणि हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणून या देशातली पुरोगामी, परिवर्तनवादी आणि विज्ञानवादी चळवळीत काम करणारी माणसं हे सांगतात, आमचा कुणाला व्यक्तीला किंवा कुठल्या जातीला विरोध नाही, तर त्या विचारांना विरोध आहे जो आम्हाला नेहमी शूद्र ठरवतो, इथल्या व्यवस्थेला शूद्र ठरवतो. ही कोण लोक आहेत? पीटर नवेराच्या बाब शब्दात सांगायचं म्हणलं तर जे आमच्या राजाला शूद्र ठरवतात, जे आमच्या राजाच्या एखाद्या पूजेच्या वेळेस वेदोक्त की पुराणोक्त हा वाद निर्माण करतात, ही तीच लोक आहेत आमच्या राजांची वारंवार बदनामी करतात. मग ती खरी आहेत खोटी आहेत का करतात हा संशोधनाचा विषय. ही तीच लोक आहेत काही दिवसापूर्वी आमचाच मुख्यमंत्री झालाय म्हणून दुसऱ्यांना डाफरत होते, याच्यावर कदाचित पीटर नवेरांचं ते म्हणणं असावं. बाकी जास्त काही बोलणार नाही. काही जण म्हणतात सगळीच वाईट नसतात, काही चांगली असतात, ती शोधा तुम्हीच, त्यांचा शोध पण तुम्ही घ्या आणि त्यांचा बोध सुद्धा तुम्ही घ्या. जे खरं आहे ते काय आहे त्या डोनाल्ड ट्रम्पच्या सल्लागार पीटर नवेरांना जाऊन विचारा. मी मात्र महाराष्ट्राचं प्रबोधन व्हावं यासाठी चर्चा करतोय. जय शिवराय.